मनपा आपत्ती व्यवस्थापन कक्ष सतर्क मोडवर, मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांची माहिती. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या आदेशान्वये अकोला महापालिका अग्निशमन विभागात नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन कक्ष 24 तास कार्यान्वित व ॲक्शन मोडवर ठेवण्यात आले असून शहरामध्ये नैसर्गिक आपत्ती उद्भवल्यास अकोला महानगरपालिका नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन कक्ष 1800 233 5733 या टोल फ्री क्रमांकावर किंवा फोन नंबर 101, 0724 24 34 46 0 व 0724 24 32 10 2 किंवा क्षेत्रीय कार्यालय पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण यांच्याशी संपर्क साधावा. तसेच अतिवृष्टीमुळे सर्प निघाल्यास सर्पमित्र बाळ काळणे, मोबाईल नंबर 9834896215 यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन अकोला महापालिका प्रशासनाद्वारे करण्यात येत आहे. अकोला जिल्ह्यात सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अकोला शहरातील मध्यभागातून वाहणारी मोरणा नदीत तसेच शहरातील मोठ्या नाल्यांमध्ये पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. शहरामध्ये पूर सदृश परिस्थिती किंवा पूर परिस्थिती उद्भवल्यास पुरापासून बचावाच्या अनुषंगाने शहरातील नदी, नाला किंवा सखोल भागात वास्तव्य करणाऱ्यांनी सुरक्षित स्थानी स्थलांतरित होण्याचे तसेच नदी, नाले, तलाव, बंधारे यामध्ये सतत होत असलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात जलसाठा जमा होत असून त्यामध्ये पोहण्याचा आणि नाल्यावरील किंवा नदीच्या पुलावरून पुराचे पाणी वाहत असताना ये जा करण्याचा प्रयत्न करू नये, असे आवाहन दिनांक 28 मे रोजी सायंकाळी 7 वाजता महापालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे केले आहे.